आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
रुपये पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, दोनशे चौसष्ट रुपये, दोनशे चौसष्ट रुपये, एक मार्क आहे. चाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये के मार्क आहे. दोनशे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये के मार्क आहे. चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, दोनशे बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, सिंगल चौदा. दोनशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये. तुला बोलायचं तुम्हाला दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, एक रुपये, दोनशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, दोनशे एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, दोनशे चौतीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चौतीस रुपये, अडतीस रुपये, दोनशे एकोणचाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, दोनशे शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये.
दोनशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, दोनशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चौतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, बोला, दोनशे एक्केचाळीस रुपये, दोनशे एक्केचाळीस रुपये, एक मात्र.
त्याला म्हणजे जाऊ उजेड गेला नाही माल
हा, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये के मार्का. दोनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये पाहिजे, दोनशे त्र्याहत्तर रुपये, दोनशे त्र्याहत्तर रुपये.